सहा महिन्यापूर्वी माझ्या एका मित्राच्या मित्राचा आमची एका लग्नामध्ये भेट झाली होती, घनिष्ठ मित्रता झाली. त्यानंतर बरेच दिवस आम्ही संपर्कामध्ये होतो. मागील पाच सात वर्षापासून घनिष्ठ मित्रता झाली, सोबत राहणे खाणे. आणि त्यानंतर तो दूर मुंबईला गेला, तिथे सेटल झाला, व्यवस्थित त्याचं सगळं काही सुरू होतं, दुकान, व्यवसाय, नोकरी वगैरे. त्याच्या बाप, भाऊ आणि ते असे दोघं तिघंजण राहत होते. आणि एक दिवस त्याचा अचानक रडत फोन आला आणि म्हणाला की आज माझा भाऊ योगेश त्यानं सुसाईड केलेली आहे, म्हणजे प्रयत्न केलेला आहे, जहर घेतलेला आहे आणि त्यामुळे तो दवाखान्यात भरती आहे, मला अर्जंट पैशाची व्यवस्था कर. मी त्याला काही पैसे पाठवले. नंतर आमचं बऱ्याच दिवसानंतर बोलणं झालं की नेमका प्रॉब्लेम काय, तर त्याने सांगितलं की बाबाचे आणि त्याचे भांडणं होत होते. मी त्यांच्या घरी बऱ्याच वेळा गेलो होतो, मला त्यांच्या घरातलं वातावरण माहीत होतं की किती दररोज त्यांचे हसत खेळत बापलेकांचे भांडणं दररोज चालायचे, परंतु इथपर्यंत वेळ येईल असं कधी वाटलं नव्हतं. कारण की लग्न झाल्यानंतर त्यानं सांगितलं की माझा भाऊ, भावाची बायको आणि बापाचं यांचं काही खटकत होतं, बायकोला जरा सासू सासरे सहन होत नव्हते. मग याला कळत नव्हतं की आईबापांनी इतका जीव लावला, आईबापासोबत राहू की बायकोसोबत राहू. मग कन्फ्यूज झाल्यानंतर माणसाचा दिमाग कमी असल्यानंतर संकटामध्ये काय करावं हे सुचत नसल्यानंतर शेवटचा पर्याय कमी बुद्धीच्या लोकांना डायरेक्ट सुसाईड हाच वाटतो. परंतु हा पर्याय नाही आहे. या जगामध्ये अनेक पर्याय आहेत, परंतु मरणे हा मुळीच पर्याय नाही. त्यापेक्षा मग त्याला मी सांगितलं की तुम्ही असं करा, तुझ्या भावाला अलग काढून दे, त्याच्या बायकोला जर प्रायव्हेट राहायचं असेल, प्रायव्हसी पाहिजेत असेल तर तो मेल्यापेक्षा कुठंतरी जिवंत असलेला आपल्याकरता खूप चांगला आहे. त्यांनी तसंच केलं, त्यांचा संसार सुरळीत चाललेला आहे. असे बरेच माझ्या मित्रांचे माझ्याकडे फोन येतात. असं धरून चला की फ्रीमध्ये काउन्सिलिंगच होते आणि मलासुद्धा आनंद मिळतो मनस्वी. असाच एक प्रसंग सांगत आहे, घडलेली घटना आहे, इतक्यात घडलेली आहे. एक धरून चला की एक दीड महिना अगोदर माझ्या एक मित्राचा फोन आलेला आहे की डोळ्यासमोर बघितलेल्या घटना आहेत. त्याच्या मित्राला आम्ही सोबत शाळेत होतो लहानपणापासून. मी त्याला बघितलं होतं की मी सुद्धा गरिबीच्याच एका हॉस्टेलमध्ये होतो, तो सुद्धा गरिबीच्याच हॉस्टेलमध्ये आम्ही शिकलेलो एकत्र. आणि तिथे त्याला फक्त एका त्याच्या गावातले टीचर त्या हॉस्टेलला होते म्हणून त्यांनी त्याला हॉस्टेलला आणलं, शाळेमध्ये टाकलं. सगळ्या शिक्षणाची जबाबदारी त्या शिक्षकांनी उचलली. त्याचा बाप आम्ही मागील जवळपास बारा पंधरा वर्षामध्ये बघितला नाही. त्याच्यापेक्षा मी लहान होतो, परंतु आमची घनिष्ठ मित्रता असल्यामुळे, माझं सगळं व्यवस्थित असल्यामुळे माझं लग्न वगैरे झालं, नोकरी लागली, क्लिनिक व्यवस्थित चालू आहे, परंतु त्याचा सगळा कारभार रखडला होता. आणि मग भरपूर दिवसापासून त्याचं तसं तर माझ्या अगोदर दोन तीन वर्षा अगोदर लग्न व्हायला पाहिजेत, परंतु काही दैवगती असतात, नशिबाच्या गोष्टी म्हणा, आपले कर्मधर्म वगैरे काय जे असतील प्रारब्ध. आणि मग असं करून त्याचं बऱ्याच मुली येत होता, ज्या शिक्षकांनी त्याची जबाबदारी उचलली होती.
माणुसकीने त्यांनी बऱ्याच मुली आणल्या त्यांच्या नात्यातल्या आणि बरेचसे संबंध हुकून गेले. कारण की लोकांचा प्रश्न एकच पडायचा की याचा बाप कुठे आहे, याला काही जमीन इस्टेट वगैरे आहे का, हा नोकरी काय करतो, याचे आईबाबा व्यवस्थित दिसत नाहीत. तर त्याची आई वगैरे त्याच्यासोबत राहत होती, चांगली गोष्ट आहे. दोन तीन मुलं होते. त्याच्या बापानं फक्त एकच काम केलं होतं आयुष्यामध्ये, मुले फक्त जन्माला घातली आणि त्यानंतर बाप म्हणून त्यानं काहीही कर्तव्य केलं नाही. जसेही मुलं झाले, सायकलवरती टांग टाकली आणि देशभ्रमंतीला निघून गेला. जिथं भेटेल तिथं राहत असे. जेव्हा कधी त्यांना गरज वाटली तेव्हा घराकडे यायचा, मुलांना पाहायचा, घरी जेवायचा, एकही रुपया घरी द्यायचा नाही. अशा प्रकारे तो बाप जिंदगीभर फिरत राहिला. त्यानंतर सगळे लेकरं बाळं आपापल्या पद्धतीने निघून गेले. त्याच्या बहिणीचं लग्न यानंच केलं. आईची जबाबदारी याच्यावरच, कारण की चांगल्या माणसाचं नेहमी मरण असते. चांगलं त्याचा तो भाऊ उद्धट होता, व्यसनी होता, त्यानं त्याच्या पद्धतीने इंटरकास्ट मॅरेज केलं. व्यसनामध्ये अधीन असल्यामुळे कुठं मुंबई पुण्याला राहायला गेला आणि आई याच्याजवळ. आणि बऱ्याच प्रयत्नानंतर त्याला एक पत्नी मिळाली, त्या यांनी जोडून आणले संबंध. ती पण अशीच दुःखातली होती बिचारी. म्हणजे तिचं दुसऱ्यांदा लग्न होतं, याचं पहिल्यांदाच होतं. त्याने मला भरपूर कन्फ्युजनमध्ये होता, अरे म्हणे काय करावं राम सर. मी मग त्याने एस्केप केलं. मुलगीसुद्धा चांगली आहे, स्वभावी आहे, संस्कारी घरातली आहे. मग लग्न व्हायच्या टायमाला बरोबर त्याचा बाप येऊन टपकला. म्हणजे ज्याचा बापाला याला त्याच्या बापाची मुळीच खबर नव्हती, कधीच त्यांची भेटगाठ नव्हती. जवळपास असं धरून चला की पाचवी सातवीपासून, तर तो आज बरोबर त्यांच्या तिसाव्या पस्तीसाव्या वर्षी लग्नामध्ये येऊन टपकला. म्हणजे त्याच्या बापाचं बरोबर लक्ष होतं यांच्यावरती. त्याला वाटलं ठीक आहे, आले तर चांगलीच गोष्ट झाली, लग्नाला आशीर्वाद मिळाला आणि लग्नानंतर जाईल तो त्याच्या मार्गाने. परंतु त्याच्या बापानं तिथंच घरात ठाण मांडून बसला. मस्त घरामध्ये हा त्याच्या ड्युटीला जायचा, नवीन सुनबाई घरामध्ये आणि हा सासरा तिथे बसलेला. सुनबाई मला कॉफी आणा, सुनबाई माझ्या कपड्यांना प्रेस करा, अशा मला जेवायला वाढा, दिवसातून तीन टाईम हा जेवायचा, असं त्यानं मला सांगितलं. म्हणजे याच्या या प्रसंगामध्ये काय आहे, त्याने बाप म्हणून काहीही कर्तव्य केलं नाही, परंतु बाप म्हणून हक्क गाजवायला वेळेवरती आला. मग अशा वेळेस त्यानं फोन केला की मी काय करू. मी त्याला जे सांगितलं ते तुम्हाला सांगतो, तुम्हाला ते योग्य वाट वाटत असेल तर कमेंटमध्ये जरूर तुमच्या भावना व्यक्त करा. मग या ठिकाणी आपला मी त्याला सांगितलं की तू व्यवहारिक हो, इमोशनल होऊ नको, कारण की आपल्याला बालपणापासून हेच शिकवलेलं आहे की मातृदेवो भव पितृदेवो भव. बाप कसा जरी असला तरी त्याच्या आज्ञेमध्ये पालन करायचे. तर माझं त्याला एकच सांगणं होतं की जर पितृदेवो भव जर असेल, बाप जर आपल्याकरता देवाप्रमाणे जर असेल, बाप के पैरों के तले जन्नत उन्नत है, तो फिर बापानं पण तसं वागायला पाहिजेत. बापानं सुद्धा बापाचं कर्तव्य जर निभावलं तर मुलाकडे ती नैतिक जबाबदारी आहे आणि हंड्रेड पर्सेंट त्यानं निभावलीच पाहिजेत मुलाची जबाबदारी, की बापाला मरेपर्यंत सोन्याच्या ताटामध्ये जेवू घातलं पाहिजेत. परंतु त्या बापाने पैदा केल्याशिवाय दुसरा काहीही पराक्रम केलेला नाही. बाप म्हणून एक कवडीचंही कर्तव्य पूर्ण केलं नाही. त्या बापाने कोणत्या न्यायाने त्याच्या घरामध्ये राहावं हे तुम्ही मला कमेंटमध्ये जरूर सांगा. इमोशनल गोपा नका करू की त्यांना जन्म देणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. अरे जन्म तर कुत्रे, मांजरं, डुकरं हे असे डझनानं पिल्ले जन्माला घालतात, म्हणून तू ते, ते काही त्याच्या पिल्ल्यांवरती उपकार करत नाहीत. तसंच जर त्या कुत्र्या, मांजरा, डुकराप्रमाणे जर त्याचा बाप वागत असेल तर त्या प्राण्यामध्ये आणि त्याच्या बापामध्ये काय फरक आहे? त्यामुळे मा जर इमोशनल हो न होता व्यावहारिक जर विचार जर केला तर त्याला मी सांगितलं की एक तुझ्याकडे दोन रस्ते आहेत. एक तर जो उद्धट मुलगा असता त्यानं तो नक्कीच रस्ता अंगीकारला असता, हाताला धरून सरळ काढून दिला असतं लात घालून. परंतु हा संस्कारवान होता, चांगल्या संस्कारातला होता, चांगल्या लोकांच्या संगतीत राहिल्यामुळे त्याला ती हिंमत झाली नाही. मग त्याला मी जो सल्ला दिला की त्याला सांगितलं की आज आताही तुझा बाप काही थकलेला नाही आहे. तुमचा जो वडिलोपार्जित व्यवसाय आहे, भाजीपाला वगैरे विक्रीचा जो काही जो व्यवसाय असेल तुमचा, या ठिकाणी मुद्दामून ओळख सांगत नाही, तर तो व्यवसाय त्यांना टाकून दे. हजार बाराशे रुपयामध्ये व्यवसाय सुरू होतो, त्या माणसालासुद्धा काम लागते आणि त्याला जर तुझ्यासोबत जर राहायचं असेल, म्हातारपणामध्ये जर त्याला आधाराची गरज असेल आणि मुलगा जर आठवला जर असेल तर माणूस काय अंगावर नाही, तू त्याला धंदा टाकून दे. ते दिवसाचे दोनशे तीनशे पाचशे रुपये काय जे कमावेल, सहा ते दहा हजार रुपये जरी महिना तुझ्या घरामध्ये आला तरी तुला आधार होईल. कारण की याचीसुद्धा परिस्थिती गरीब आहे, प्रायव्हेट नोकरी करत आहे एका ठिकाणी, आता तीसुद्धा सोडून त्याने क्लासेस सुरू केलेले आहेत. त्यामुळे तुझीसुद्धा परिस्थिती बेताची आहे, किरायाच्या घरामध्ये राहतो. कमीत कमी तुझ्या बापाला ही जबाबदारी दे की तुम्ही किराणा घरामध्ये आणायचा किंवा घराचा किराया तुम्ही भरायचा. एवढं जरी केलं तरी तुझ्या बापाचा तुझ्यावरती भार होणार नाही. आणि तुम्हाला संसारामध्ये आता पैशाची अत्यंत गरज आहे, त्यामुळे व्यवस्थित संसार चालेल, ताणाताणी होणार नाही. तो जर माणूस जर घरामध्ये जर बसलेला जर असेल तर नक्कीच येत्या दोन ते तीन दिवसामध्ये तुमच्या घरामध्ये भांडण व्हायला सुरुवात होतील. तो सुद्धा सांगत होता की त्याची बायको आहे संस्कारी, आतापर्यंत काही बोलली नाही, परंतु ती सांगतेच की हे दिवसभर काही न काही ऑर्डर सोडत असतात. आता जी प मुलगी ती जी मुलगी आहे ती एका चांगल्या घरातली, श्रीमंत घरातली आहे, परंतु काहीतरी तिच्या प्रारब्धानुसार तिला पहिला नवरा चांगला न भेटल्यामुळे याला मिळाली. तिच्या बापाची आतासुद्धा तयारी आहे की तिला घरी घेऊन जाण्याची. जर असा जर त्या मुलीला जर घरामध्ये जर त्रास जर होत जर असेल तर त्याच्यामध्ये म्हणजे इतक्या वर्षानंतर याचं लग्न झालं, तीसुद्धा दुःखातून परत सुखामध्ये आली आणि परत हा त्यांच्या सुखी संसारामध्ये मिठाचा खडा पडणार आहे. त्यापेक्षा म्हटलं असं सांग, नाहीतर सरळ सरळ बोलायचं, तुझ्याकडे काहीही तुझ्या बापाची जबाबदारी नाही. सरळ सांगायचं की बाबा तुम्ही बाप म्हणून तुम्ही काही कर्तव्य केलं नाही, आता मुलगा म्हणून माझंही तुमच्याप्रती काहीही कर्तव्य नाही, पण तरी पण जर तुम्हाला जर राहायचं जर असेल घरामध्ये माझ्यासोबत तर काही नियमाने राहावं लागेल. आणखीसुद्धा त्यांना असं सांगितलं की आजसुद्धा त्याच्या बापाचं वय साठ ते पासष्ट आहे, आईचंसुद्धा पन्नास ते पंचावन्नच्या दरम्यान वय आहे, तरीसुद्धा इतक्या वर्षानंतर आई बापाचं जमत नाही. मग कोणत्या न्यायाने त्याचा बाप हा मुलाकडे आलेला आहे? एकतर त्याच्या बापाची सेवा ही त्याच्या आईने करावी, सुनाची ती जबाबदारी नाही. त्याच्या माझ्या त्या बापाला सांगा की तुझी जी जबाबदारी आहे ती माझ्या पत्नीची नाही. तू घरा तुम्ही घरामध्ये राहायचं, कमवून आणायचं, या घरामध्ये खायचं. आपल्याला जर तुम्हाला जर राहायचं जर असेल तर आपण आणखी एक तुमच्या म्हणजे आई वडिलांसाठी एक स्पेशल रूम करूयात आणि त्या ठिकाणी तुम्ही राहायचं. माझ्या संपर्कामध्ये राहा, माझ्यासोबत राहा, परंतु माझ्या पत्नीला त्रास देऊ नका, संसारामध्ये लुडबुड करू नका. कारण की एका पातळीनंतर, एका विशिष्ट वेळेनंतर बंधूंनो हा ताण माणसाला सहन होत नाही. कारण की पुरुषांच्या मागे भरपूर टेन्शन असतात. एकतर नोकरीचं टेन्शन, ऑफिसमध्ये कोण कसा काय बोलतो, बॉसचं काय तानातानी, ते पैसे पगार कमी, एकतर दिवसा असे सुरू आहेत, नवीन नवीन लग्न झालं, याची तब्येत काय, एक उशिरा लग्न झाल्यामुळे परफॉर्मन्ससुद्धा, सेक्स परफॉर्मन्ससुद्धा मनुष्याला करावा लागतो आणि त्यामध्ये जर का मानसिक स्ट्रेस जर असेल तर सेक्स परफॉर्मन्स चांगला होत नाही, त्यामुळे बायकोसुद्धा चिडचिड करत असते. अशा वेळेस शक्य तितक्या लवकरात लवकर हे नवीन आलेले संकट म्हणलं तू घराच्या बाहेर काढून दे, नाहीतर मार्गी तरी लाव. बापाला स्पष्टपणे सांग की बाबा मी तुमचा आदर करतो, परंतु माझ्या घरामध्ये काहीतरी नियम आहेत, त्या नियमाने जर तुम्ही वागले तर जरूर आमच्यासोबत राहा. माझ्या पत्नीवर तुमची सेवा करण्याचा भार टाकू नका, आम्ही शक्य तितकी मदत तुमची करू. हे मर्यादेनं आणि शांत आवाजाने त्याला सांगायचं आहे. घरामध्ये नियम बनवायचे काय की जेवण वेळेवर तुम्हाला मिळेल, पण हुकुमशाही चालणार नाही. कपडे धुणे, खास सेवा करणे हे माझ्या पत्नीचं काम नाही, ते तुम्ही आईकडून करून घेऊ शकता, ते पण प्रेमाने. या घरामध्ये आता तुमची तारुण्यातली दादागिरी चालणार नाही. वैयक्तिक कामं तुमचे ते तुम्हालाच करावे लागतील. तुम्हाला या घरामध्ये काहीतरी कमवून आणावं लागेल, कारण की तुम्ही बाप म्हणून मला एका कवडीची सुद्धा मदत केली नाही. एक गुंठासुद्धा त्यांची गावाकडे जमीन नव्हती. गावाकडे गवताचं घर बांधलेलं होतं, त्या काळामध्ये चालून गेलं. आज रोजी त्याची आई गावामध्ये गेली तर राहू शकत नाही, अशी त्याची कंडिशन आहे. त्यामुळे शहरामध्ये राहायचं असेल तर कमवावं लागेल, हे स्पष्ट सांगावं लागेल. कारण की पत्नीला जर त्याच्या सुरक्षित जर वाटलं, एकतर त्यांचा इतका उशिरा संसार सुरू झाला आणि या संसारामध्ये जर आज असे जर वितुष्ट जर आले तर चांगल्या माणसानं काय करायचं? उद्या त्यांना मुलं बाळं जर जन्माला घालायची असतील तर असं वातावरण घरामध्ये असून चालणार नाही. आता त्याने इतक्या दिवस तीस वर्ष संघर्ष केला आणि तीस वर्षानंतरही जर आपल्याच लोकांसोबत जर संघर्ष जर असेल तर माणूस थकतो पहिल्या गोष्टीमध्ये सांगितल्याप्रमाणे त्याचं मन असं विचलित होऊन तो काहीच्या काही वेडेवाकडे निर्णय घेत असतो. एकतर पत्नीला मारेल किंवा स्वतःच्या जीवाचं काही करेल किंवा बापाला मारेल. आणि असं होऊन जर पोलीस स्टेशनपर्यंत कोर्टापर्यंत वाद जर गेला तर मग माणूस जिंदगीभर यामधून सुटत नाही. त्यामुळे त्यांना सांगितलं की बापाला बापावरती हात वगैरे उगारू नको, गोडीनं प्रेमानं सांग. त्यांना सांग की तुम्ही आता गावाकडं जा, गावाकडे त्यांना एखादी रूम वगैरे किरायानं करून दे, एक दोन महिने त्यांना वाटेला लाव आणि परत त्यांना तुझ्या घरी येऊ देऊ नको. बाप जर बदलायला जर तयार जर असेल, त्याचं जर म्हणणं असेल की मुलाजवळच राहायचं, तर त्यांना तुम्ही तुमच्या शहरामध्येच एखादी रूम करून द्या, आईबाबांना तिकडं राहू द्या. त्यांना म्हणा की बाबा तुमची काय किराण्याची वगैरे व्यवस्था आहे की मी करून देतो असं म्हणा आणि त्यांना वाटेला लावा. नंतर दमादमाने त्यांना सांगा की तुम्ही तुमच्या जगण्याची जी जिम्मेदारी ही ती तुमची स्वतःची आहे. इतक्या वर्षानंतरही तुम्ही स्वतः जर जगू शकत नसाल तर मी माझ्या पत्नीचं माझं पोट भरू की तुमचं भरू, ही अशी स्पष्ट सांग. टेन्शन घेऊ नको, पत्नीवरती संसारावरती लक्ष फोकस कर, कारण की या जीवनामध्ये तू हा सुख भोगण्याकरता आलेला आहे. निव्वळ जन्मापासून जे तुझ्या वाट्याला दुःख आहे तेच जिंदगीभर दुःख तुझ्या वाट्याला जर येऊ द्यायचं नसेल तर असंच वागावं लागेल, भावनिक गोष्टी सोडून द्याव्या लागतील. तर बंधूंनो भगिनींनो, याबाबत तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये जरूर सांगा. तुमच्यासुद्धा अशाच काही समस्या असतील तर तुम्ही नक्कीच या ठिकाणी सांगू शकता. मी प्रत्येकाच्या समस्येचं उत्तर देण्याचा प्रयत्न प्रत्येक व्हिडिओमधून करत आहे, कारण की ही अत्यंत आवश्यकता आहे. खूप भयान परिस्थिती आहे. आपले तरुण मुलं संसारामध्ये पडलेले आहेत. संसारामध्ये त्यांना कसं काय वागावं याची एकतर एकत्र कुटुंब नसल्यामुळे ज्ञान मिळालेलं नाही आणि आता अचानक असे प्रसंग आल्यावर माणूस भांबावून जातो. एकतर डिवोर्स होतो, नाहीतर एकाची एकाची आत्महत्या होते, नाहीतर कोर्टापर्यंत भांडणं जातात, बाप मुलांचं वितुष्ट होते आणि एखाद्या डिप्रेशनमध्ये जाते, गोळ्या सुरू होतात. त्यापेक्षा म्हणजे मेल्यापेक्षा दूर राहिलेलं अत्यंत चांगलं असं मला पर्सनली वाटते. हे माझे व्यक्तिगत मत आणि स्पष्ट मत आहे. तुमचंसुद्धा मत कमेंटमध्ये जरूर सांगा. आपण गरज असेल तर नक्कीच अशाच व्हिडिओची सिरीज पुढे पुढे येत राहील. त्यासाठी तुमचं प्रेम मला सबस्क्राईब आणि लाईक व कमेंटच्या माध्यमातून दिसलं पाहिजेत, ही तुम्हाला हात जोडून नम्र विनंती करतो. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मी मनापासून आपला खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.